मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokan Arun YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे ना. आपण आता नॅशनल पार्कमध्ये मला बोरीची झाडं खूप आहे तिकडे, बोरं खूप पिकतात, तर तिकडे आलेलो आहे. तर आता आम्ही जात आहोत आतमध्ये पार्कमध्ये, तर बघूया कशा प्रकारे बोरं पिकलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण पाहूया बोरीची झाडं कशा प्रकारे आहेत. नॅशनल पार्कचं पूर्ण ग्राउंड आहे. खूप मुलं असं रविवारच्या दिवशी खूप खेळायला येत असतात. पाहू शकता संध्याकाळचं वातावरण आहे ना. आपण आता थेट पार्कमध्ये रस्त्याने जाऊया. मित्रमंडळी आहे सोबत आपल्या, ते पुढे चालता येत रस्त्याने, तर आपण त्यांच्या मागोमाग आहेत, मागोमाग चालत चाललो आहे. खूप रस्ता डेंजर आहे थोडासा. खूप असं घनदाट जंगल आहे. जंगलातून रस्ता रस्ता करत जावं लागणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता बोरीचे झाडं खूप आहेत इकडे. थोडे आपल्याला हरणी पण बघायला पाहायला भेटतील जर असल्या तर. इकडे हरणी खूप असतात इकडे. मित्रमंडळी आपली. जंगल एकदम हे आहे. इकडे मिल होती, आपल्या कपड्याची मिल आहे इकडे साईडला. हे बघा बोरी, ही बोरीची झाडं बघा किती आहेत.
आता अरुणभाई घनसे.
हे बघा बोरं पडली, खूप बोरं पडली मस्तपैकी, एकदम पिकलेली आहेत रे, मस्त एकदम पिकी आहेत.
हे अरुणभाई घनसे आलेले आहेत. हे बोरा पकडतायत. मला पण घे तुझ्या युट्यूब मध्ये.
हे सर्व मित्रमंडळी आपले आलेले आहे आपल्या गावची मजा करायसाठी. म्हणजे ही गावाला मजा करायला भेटे, मुंबई ठिकाणी मजा नाही करायला भेटत अशी, पण आपण मुंबईला पण मजा करू शकतो.
बोल बोल.
बोरीची झाडं आहेत इकडे पण. टाकूये जमवा बोरं.
हो हो.
शिरी हां मस्त टेस्टी आहेत गावच्यासारखी, खूप पिकले आहेत.
नाही, चार्जिंग पण नाही, 15% 15% नाही, 12%
मस्त आहेत. दाखव दाखव किती बोरा खिशात भरलं ना, भरपूर भरपूर भेटली तरी पण.
मग
बघूया कशा प्रकारे आहेत बोरं, आंबट आहेत की आंबट आहे का शिरी? आंबट आहेत. दाखवे, पकड दाखवे जरा.
रांडाचा मोबाईल फोडेल. अरे कच्ची बोर ती. हप. खाली बोल देवाचं.
आबा भामरूड रे.
पोपटी बनवायची असेल तर हा भांबरुडीचा पाला इथेच आहे. पुरा भांबरुडीचा पाला आहे. पोपटी बनवण्यासाठी जो लागणारा पाळा आहे तो इथे आहे. खूप नॅशनल पार्क बोला तर सर्व प्रकारची आपल्या झाडी दिसते. तर ही चौथी बोर आहे, बघूया. खूप पिकले आहे, याच्यावरती पण खूप पिकले आहेत ना रे, जाम पिकले आहेत. हे बघ, पडत नाही, जड आहे, जड आहे पडायला बोर. पुढे जाऊया, चला या. हा भांबरुडीचा, हा पोपटी बनवतात ना त्यासाठी. मिळतो चढतोय बोरीवरती, बघूया कसा वर पिकलेली मेला चालया.
खाली आण.
तिचा शेंडारी चढ, चांगले पिकी पिकी हलाव करून.
शेंडाऱ्या चढ वरनं उडी टाक खाली.
नाही, वरनं उडी नको टाकू. हे भरपूर आहे बघ, भरपूर पिकल्यात रे. हा बूट घालून कशा चढलास? हे गावठी माणूस असं चढतात काय?
एकाला होती उला.
बूट काढणार तर पडशील.
ए? ए राजा.
टाकवेला चढायला पाहिजे होती. खूप पिकल्यात रे टाकवे.
हो, ऍक्च्युली ते कसं झालं, not only but also everything is possible, do not worry.
ए डब्या पुढं का नाही तू?
कसला गांडीचा फोटो, तू मरू दे फोटो, तू बरा जमव.
हॅलो हॅलो, सांगतो ना काढ म्हणून सांगतो ना.
नको फोटो. अरे नको मी याला.
सांगतो ना काढ म्हणून.
तुला बापसाला दाखवायचं असेल.
हा बघा, हा आलसी माणूस आहे, एक नंबर आलसी माणूस आहे हा.
हे काढ आता काढ.
हा
काढ.
थांब,
अरे काय तू काय करतोस का नाही?
वर जा रांडाच्या.
हा बोरीचा सारपा पडला बोरांचा, कच्ची बिच्ची सर्व पडलं,
बस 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 ए
कच्ची बिच्ची सर्व पडली.
बासरे पालेकर.
बोरीला शिडी लावली ती पडली खाली आणि बोरं पूर्ण हलवली, सर्व बोरं वरची काढली सर्व बोरं.
तो अडकून राहिला
आणि खाली हे बघा, हे खाली जोपर्यंत टिपून नाही होत तोपर्यंत ते सपोर्ट लावणार नाही ते.
पाशीच्या हातावर दोरी वरती
हा, या माणसाचं नुकसान झालेलं आहे ते.
माणूस माहीत
माणूस वरती अडकला, काम करून घेतला आणि हे सर्व फुकटची पोरं टिपायला तयार झालेली आहेत.
थांबा.
पुढं चाललेले आहेत. आणि हे बिल्डिंग पाहू शकता, बोरिवलीची बिल्डिंग ही बघा, मोठे मोठे बिल्डिंग. आणि या सूर्यदेवाचा, मावळचा सूर्यदेव इकडे हा पेटवलेला आहे. सर्व जंगल असायचा, पेटून टाकलेला आहे.
बोरच बोर आहे तिकडे. सर्वांनी आपले खिसे भरून ठेवले ना सर्वांनी. हे पण जास्त बोर पिकले. बारीक बारीक भरपूर आहेत.
पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, पती परदेशाला जाणार.
हा आपला ऍक्टर आहे मित्र.
बोल.
कुठेचा पाला बघा किती आहे.
बोल.
करत नाही बघा इकडे.
मस्त आहे, शूट मस्त आहे.
हे गाणं गाणं की आपलं हरी ओ राम नंतर घेऊया का?
बोल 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 लवकर.
वगैरे खाल्ली आणि आता चालू आहे घरच्या दिशेने. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा,
मग.
जय महाराष्ट्र.
काळजी घ्या आपली. बस.